बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं स्वागत आणि आता बातम्या पाहूयात विस्तारानं. छत्रपती शिवाजी महाराज महास्वराज्य अभियानांतर्गत सेवा पंधरवडा मोहीम राबवली जाते. त्याअंतर्गत पाणंद रस्ते खुले केले जात आहेत. शेतकऱ्यांनी या मोहिमेला सहकार्य करावं असं आवाहन राधानगरीच्या तहसीलदार अनिता देशमुख यांनी केलंय. शिवार फेरी दरम्यान त्यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. राज्याच्या ग्रामीण भागातील पाणंद रस्ते खुले करण्याची मोहीम महाराजस्व अभियानांतर्गत सुरू केली आहे. त्याचाच एक भाग म्हणून अनिता देशमुख यांनी शिवार फेरी आयोजित केली होती. या दरम्यान देशमुख यांनी शेतकऱ्यांशी संवाद साधला. अनेक ठिकाणी शेतात जाण्यासाठी जुने रस्ते आहेत, पण त्याच्या नोंदी दप्तरात आढळत नाहीत. नोंदी नाहीत या कारणावरून वर्षानुवर्षाचे पाणंद रस्ते बंद करणं योग्य नाही. शेतकऱ्यांनी पाणंद रस्ते खुले करण्याच्या कामात प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन देशमुख यांनी केलंय.
सेवा पंधरवडा सादर करण्या साजरा करण्याबाबतचे निर्देश आपल्याला दिलेले आहेत, प्रशा महाराष्ट्र शासनाने दिलेले आहेत. त्या अंतर्गत आज इथं कौलव या ठिकाणी ही शिवार फेरी आयोजित केलेली आहे. या सेवा पंधरवड्यामध्ये सर्व तालुक्यातील पाणंद रस्त्यांच्या पाणंद रस्त्यांचं सर्वेक्षण करायचं आहे, त्यांचं सीमांकन मोजणी करायची आहे, त्यांचं सर्वेक्षण करून त्यांना क्रमांक द्यायचे आहेत, त्यांची यादी तयार करायची आहे, ती ग्रामसभेसमोर ठेवायची आहे. तर हे कामकाज संपूर्ण तालुक्यामध्ये सुरू आहे.
राधानगरी तालुक्यातील कौलव, शिरसेसह बारा गावातील महसूल आणि ग्रामपंचायतीच्या वतीनं मोहीम सुरू करण्यात आली आहे. गावागावात दवंडी देऊन माहिती दिली जाते. यावेळी विशाल पाटील, पुरुषोत्तम ठाकूर, आनंदराव गुरव, सागर पवार, शहाजी पाटील, अजित पाटील, प्रकाश कांबळे, सागर पाटील उपस्थित होते.